Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील सूत्रधार वैष्णवीची नणंद karishmahagawane होती हे पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. करिश्मानं तिचा भाऊ शशांक आणि निलेश चव्हाणच्या मदतीने संपूर्ण कट रचला होता, ज्याचा शेवट वैष्णवीच्या आत्महत्येत झाला. वैष्णवी आणि शशांक यांचं लग्न प्रेमविवाह वाटत असलं तरी ते एक योजनाबद्ध फसवणूक असल्याचं स्पष्ट झालं आहे. वैष्णवीच्या वडिलांची चांगली आर्थिक स्थिती लक्षात घेऊन करिश्मानं आपल्या भावाला वैष्णवीशी प्रेमसंबंध ठेवायला लावले आणि नंतर लग्नासाठी प्रवृत्त केलं. लग्नात हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या वडिलांकडून 51 तोळे सोनं, एक फॉर्च्युनर कार, सोन्याची अंगठी आणि महागडा मोबाईल उकळला. एकूण लग्नाचा खर्च 1.5 कोटी रुपयांपर्यंत गेला. मात्र एवढ्या खर्चानंतरही वैष्णवीला तिच्या सासरी सतत छळाला सामोरं जावं लागत होतं. करिश्मानं लग्नानंतर वैष्णवीवर मानसिक अत्याचार सुरू केले. माहेरून पैसे आणण्यासाठी तिला त्रास दिला गेला. या छळात निलेश चव्हाण याचा वापर करण्यात आला, जो आता या प्रकरणात सह आरोपी आहे. निलेशनं वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावण्यासाठी बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोपही करण्यात आला आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिचं लहान बाळ निलेशकडे देण्यात आलं. बाळ परत घेण्यासाठी गेलेल्या कुटुंबियांना धमकावण्यात आलं. या प्रकारामुळे निलेश चव्हाणला अटक करण्यात आली असून सर्व आरोपींना आज पोलीस न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणातील तपास अधिक खोलवर सुरू असून पोलिसांनी न्यायालयात सादर केलेली माहिती संपूर्ण समाजाला हादरवून टाकणारी आहे. वैष्णवीला न्याय मिळावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.